मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई आणि बॅट्समन या 133 रिक्त पदासाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. आज सकाळपासून या उमेदवारांची मैदानी चाचणी करण्यात येते. 133 जागांसाठी 10,236 आवेदनपत्र प्राप्त झाले आहेत. यामध्ये तीन ट्रान्सजेंडर यांचा समावेश आहे. भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडावी यासाठी जिल्हा पोलीस दलाकडून योग्य त्या सर्व उपाययोजना राबवण्यात आल्यात. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्याशी संवाद साधलाय बुलढाणा येथील पत्रकारांनी.
सर, आज सकाळपासून पोलीस शिपाई पदासाठी जे मैदानी चाचणी ती सुरू करण्यात आली आहे. किती रिक्त पदांसाठी आहे आणि किती आवेदन पत्र जे प्राप्त झाले आहे?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये 133 रिक्त पदांसाठी 10,236 अर्ज आलेले आहेत आणि आज सकाळपासून आम्ही ते रिक्रुटमेंटची प्रोसेस सुरू केलेली आहे. सुरुवातीचे काही दिवस 500 आम्ही घेणार आहोत उमेदवार आणि हळूहळू तो आकडा वाढवत जाऊ. आता आज त्यांची डॉक्युमेंटेशन आणि त्यांचं व्हेरिफिकेशन होईल आणि त्याच्यानंतर फिजिकल टेस्ट होणार आहे आणि त्याच्यानंतर मग रिटन टेस्ट होईल. या सगळ्या मार्क्सचा त्यांचा जो ॲव्हरेज येईल सगळा, त्याप्रमाणे मेरिट लिस्ट आम्ही लावणार आहोत. आता पावसाचे दिवस आहेत. आम्ही हे देखील सांगितलेलं आहे की ज्या दिवशी कॅन्डिडेट तिथे असतील आणि पाऊस जर आला, पावसामुळे आम्ही जर हे भरती करता नाही आली तर त्याच भरतीची तारीख ही पुढे ढकलण्यात येईल आणि त्यांना सगळ्यांना निश्चित संधी देण्यात येईल. याच्यामध्ये राज्यामध्ये SRPF आहे, बँड्समन आहे, डिस्ट्रिक्ट पोलीस आहे, जेलचं पोलिसिंग आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये रिक्रुटमेंट होते आहे. तर जिल्हा पोलीसमध्ये आपल्या इथे बँड्समन आहे त्याच्यामध्ये 8 आणि बाकी आपले जिल्हा पोलीसचे कर्मचाऱ्यांची भरती.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.